नागाव समुद्र किनाऱ्यावरील बंधाऱ्याचे अस्तित्व संपुष्टात, 6 किलोमीटरचा बंधारा उद्ध्वस्त. कोकणाला 720 किलोमीटर लांबीचा विस्तृत आणि अथांग असा सागर किनारा लाभलाय. सागर किनारपट्टीची सुरक्षा येथील बंधाऱ्यांवर अवलंबून असते. तत्कालीन मुख्यमंत्री AR Antule यांच्या पुढाकाराने कोकण किनारपट्टीकडे विशेष लक्ष देत बंधारे निर्माण करण्यावर विशेष भर दिला होता. मात्र आजतामितीस अनेक ठिकाणचे बंधारे नामशेष झाल्याची परिस्थिती दिसून येते. अलिबाग तालुक्यातील नागाव समुद्र किनारपट्टी त्यापैकीच एक. या ठिकाणी असलेला 6 किलोमीटरचा बंधारा पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. दगडगोटे निखळून पडलेत. सुरूची झाडे उन्मळून पडली आहेत. मातीची मोठी धूप झाली आहे. अशातच उधाण आणि खवळलेल्या समुद्राला रोखण्याची क्षमता असलेले बंधारे नसल्याने हे पाणी सीमा ओलांडून लोकवस्तीकडे झेपावत आहेत. त्यामुळे किनारपट्टीवरील नागरिक, रेस्टॉरंट मालक, व्यावसायिक भयभीत झाले आहेत.
इथे इतका रहिवासी, मी माझं वय आज 70 आहे. मग याच्या आधी 1980 ते 82 सालाला बॅलिस्टर अंतुले हा त्यांच्या काळात हे झालेला आहे बंधारा आणि आज तो एवढ्या वर्ष होता, परंतु आता पावसाच्या याने, पाण्याच्या याने तो इतका हे झालं आहे, सपाट भुईसपाट झाला आहे. त्यामुळे सर्व त्या येणारं पाणी आतमध्ये शिरतं आहे. हे गावात शिरण्याचं पण हे आहे, शिरेल अशी अपेक्षा आहे मला. त्यामुळे हा बंधारा तुम्ही ताबडतोब करण्याचा त्याकडे लक्ष द्यावं असं मी विनंती आपल्या सरकारमान्य करत आहे.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.